नंदनवन जंगलातील राजा आपल्या एकुलत्या एक मुलीच्या लग्नाविषयी चिंतित असतो.
मंत्रीगण, राजकुमारी आमची एक एकुलती एक मुलगी आहे. तिचं लग्न आम्ही अशा एका मुलासोबत करू इच्छितो जो सर्व गुण संपन्न असेल, जो अर्जुन सारखा वीर आणि कर्णासारखा दानवीर असेल, युधिष्ठिर सारखा खरा आणि नकुल सारखा सुंदर असेल, सहदेव सारखा गुणी आणि भीम सारखा शक्तिशाली असेल. महाराज, असा मुलगा मिळणं थोडं कठीणच काम दिसतोय. मग राजगुरू, तुम्हीच आम्हाला सांगा, आम्ही काय करू?
तुम्ही राजकुमारीचा स्वयंवर करावा महाराज, तेव्हाच तुम्हाला हवा तसा मुलगा मिळून जाईल.
तर दुसरीकडे लाडो चिऊताई आपल्या मुलाला घेऊन फारच चिंतित अवस्थेत बसलेली असते, कारण तिचा मुलगा त्याच्या नावाप्रमाणेच भोळा भाबडा असतो.
बच्चा, मला असं वाटते की आता मी तुझं लग्न लावून देऊ. बोल ना, तू कधी करशील रे लग्न? आई, तुला माहित आहे ना, पूर्ण जंगलाला ही गोष्ट माहिती आहे की मी किती भोला आहे. मग माझ्याशी लग्न करून कोणती मुलगी पस्तावण्याचा विचार करेल बरं? पण माझ्या बाळा, हे बघ, जर तू लग्न नाही केलंस तर मला फारच वाईट वाटेल रे. मरणाआधी मला तुझं लग्न झालेलं पाहायचं आहे. तू माझी ही एक इच्छा पूर्ण करू शकत नाहीस का? असं नको ना बोलू आई. ठीक आहे ठीक आहे, करेन मी लग्न. आता तर खुश?
भोला रस्त्यातून जात असतानाच कावळा आणि कावळीनताई बोलत बसलेले असतात.
काय ग, तू ऐकलंस का? राजकुमारीचं स्वयंवर होणार आहे म्हणे.
हा, माहित आहे मला. ज्याच्याशी पण राजकुमारीचं लग्न होईल ना, तो खूपच लकी असेल बघ.
कारण राजा आपल्या मानलेल्या बहीण
टोनू चिमणी आणि तिची मुलगी मिठी चिमणीवरती जीवापाड प्रेम करतो.
हा, तर ती या जंगलाची राजकुमारी आहे ना?
स्वयंवराची गोष्ट ऐकून भोला त्या दोघांना विचारतो.
काळू दादा, हे स्वयंवर काय असतं रे?
स्वयंवर? स्वयंवर म्हणजे राजकुमारीना एक प्रतियोगिता ठेवेल आणि ज्याच्यामध्ये जो जिंकेल त्याच्याशीच राजकुमारी लग्न करेल.
जर मी या प्रतियोगितेत भाग घेतला आणि मी जिंकलो तर राजकुमारी माझ्याशी लग्न करेल?
हा, का नाही, नक्कीच करेल.
मग तर मी माझ्या आईची इच्छा आजच पूर्ण करू शकतो.
मग भोला राजमहालाच्या दिशेने उडू लागतो.
अगं ये, तू हे काय केलंस? त्याला मृत्यूच्या तोंडी का पाठवलंस?
स्वयंवर मध्ये फक्त राजकुमारच भाग घेऊ शकतात आणि जर सामान्य माणूस तिकडे गेला तर राजा त्याला मृत्यूची शिक्षा देणार, हे पण मला माहित आहे.
तरी तू त्याला तिथे जायला सांगितलंस?
हा, तेव्हाच तर आपल्या या जंगलातला एक मूर्ख कमी होईल ना.
भोला उडत उडत राजमहालात पोचतो.
महाराजांचा विजय असो. मला राजकुमारीशी लग्न करायचं आहे. सांगा महाराज, मला काय करावं लागेल त्यासाठी?
ही गोष्ट ऐकून राजाला खूप राग येतो.
तुला माहित तरी आहे का, स्वयंवरामध्ये फक्त राजकुमारच भाग घेऊ शकतात.
नाही महाराज, हे मला माहित नव्हतं. पण जर असं असेल तर मी पण एक राजकुमारच आहे माझ्या आईचा. माझ्या आईने मला एका राजकुमाराप्रमाणेच वाढवलेलं आहे.
त्या काळी घाटीच्या मागे असलेली ती गुफा आहे ना, तिथे एक मिठ्ठू नावाचा पोपट पिंजऱ्यामध्ये कैद आहे. तू त्या पोपटाला इकडे घेऊन ये, मग मी तुझं लग्न राजकुमारी सोबत नक्की लावून देईन.
हो महाराज, मी नक्की घेऊन येईल तो.
असं बोलून भोला तेथून उडून जातो.
दादा, तुम्ही हे काय केलं? त्याला मरणाच्या दारी का पाठवलं? तिथे तर एक राक्षसच राहते ना?
हो, मग मी जर असं केलं नसतं तर कोणी पण तोंड उचलून इथे स्वयंवरामध्ये भाग घ्यायला आलं असतं. लोकांना कळायला हवं म्हणून मी असं केलं.
तर दुसरीकडे भोला काली घाटीच्या त्या गुफेकडे जात असतो. रस्त्यात त्याला एक किल्ला दिसतो. तो तेथे जातो.
दादा, मला ना त्या काळीघाटीच्या गुफेमध्ये जायचं आहे. मी इथून जाऊ शकतो का?
हो, तू जाऊ शकतोस, पण तुला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल.
हा, विचारा ना.
बघ, विचार कर, जर तू चुकीचं उत्तर दिलंस ना तर मी तुला मारून टाकू शकतो.
माझ्या जीवाची किंमत माझ्या आईच्या स्वप्नाच्या पुढे काहीच नाही. तुम्ही विचारा प्रश्न, मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.
ठीक आहे, मग ऐक तर, असा कोणता बाप आहे ज्याने आपल्या मुलाला मारून टाकले आणि मग पुन्हा जिवंत देखील केले?
हा प्रश्न ऐकून भोला विचारात पडतो.
मनुष्य प्राणी एखाद्याला मारू शकतो, पण पुन्हा जिवंत नाही करू शकत. जिवंत तर फक्त देवच करू शकतात. हा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे भगवान महादेव. त्यांनी गणपती बाप्पांचा त्रिशूलाने वध केला होता आणि मग हत्तीचं तोंड लावून त्यांना पुन्हा जिवंत केले होते.
वाह, तू तर खरंच सहदेवासारखा ज्ञानी आहेस. जा, विजय असो तुझा.
मग भोला त्यांना धन्यवाद बोलून पुढे उडू लागतो. तो उडत असतानाच त्याला रस्त्यामध्ये एक सिंह जाळ्यात अडकलेला दिसतो. भोला तिकडे जातो.
ए भोला, मला मदत कर रे. मी तुझा उपकार आयुष्यभर विसरणार नाही, पण मला या जाळ्यातून मुक्त कर.
मी तुम्हाला मदत करू शकतो, पण तुम्हाला मी ह्या जाळ्यातून बाहेर काढल्यावरती तुम्ही मला खाऊन तर नाही टाकणार?
नाही नाही, तू माझ्यावर विश्वास ठेव, मी तुला नाही खाणार. मी वचन देतो तुला.
मग भोला त्या सिंहाला त्या जाळ्यातून मुक्त करतो.
मी खूप भुकेला आहे, पण तरीही मी तुला नाही मारणार, कारण की तू माझे आज प्राण वाचविले आहे. तू भीमासारखा बहादूर आहेस आणि मी बहादूर लोकांचा खूप इज्जत करतो, म्हणून मी आज तुला नाही मारणार.
मग भोला पुन्हा उडू लागतो. तो नदी किनारी पोचतो. पाहतो तर काय, तिकडे यमराज एका म्हातारीचे प्राण घेत असतात.
हे म्हातारे, तुझा वेळ संपला आहे. आता तुला मी इथून घेऊन जाणारच.
यमराज, मला फक्त एक दिवस, एक दिवस जगू द्या. उद्या माझ्या मुलाचं लग्न आहे हो. त्याचं लग्न बघण्याची माझी फार इच्छा आहे, म्हणून फक्त एक दिवस मला द्या.
नाही, हे शक्य नाही. तुझा आयुष्याचा वेळ संपून गेला आहे. तुला मी एक दिवस काय, एक क्षण देखील अजून इथे नाही ठेवू शकत.
हे सर्व बोलणं ऐकून भोला तेथे जातो.
थांबा यमराजजी, मी माझ्या जीवन काळामध्ये एक वर्ष या माताजींना देऊ इच्छितो. त्यामुळे कृपा करून तुम्ही त्यांना एक वर्षाचं जीवनदान द्यावे.
ठीक आहे, मी ह्या म्हातारीला एक वर्षाचं जीवनदान देऊ शकतो, पण तिला तर फक्त एकच दिवस हवा आहे. मग तू एक वर्ष का देत आहेस?
मुलाचं लग्न झाल्यानंतर लगेच आईचा मृत्यू झाला तर त्या आनंदाच्या क्षणी मातमच मचलून जाईल आणि हे योग्य होणार नाही. माझी इच्छा आहे की या माताजी त्यांच्या मुला आणि सुनेसोबत निदान एक वर्ष आनंदाने राहाव्यात, म्हणून मी माझे एक वर्ष त्यांना देऊ इच्छितो.
वा बेटा वा, तू तर माझं मनच जिंकून घेतलं. ठीक आहे, मी ह्या आजींना तुझ्या जीवनकाळातील एक वर्ष देत आहे. तू दानवीर कर्णापेक्षा कमी नाहीस. तथास्तु.
मग भोला पुन्हा तेथून उडून पुढे जात राहतो आणि त्या गुफेपाशी पोचतो.
वा, असं वाटतंय की हीच ती गुफा आहे जिथून मला मिठ्ठूला घेऊन जायचं आहे.
तो पोपटाला शोधण्यासाठी त्या गुफेच्या आतमध्ये जातो.
अरे वा, मिठ्ठू आला.
असं बोलून भोला त्या मिठ्ठूला घ्यायला जसा हात पुढे करतो, तेथे एक राक्षसीण येते.
हा, खूप दिवस झाले कोणाचे मांस नाही खाल्ले. आज खाईन, खूपच मज्जा येईल. हम्म,
आजी, तुम्ही मला खाणार?
काय बोलत आहेस तू? तू मला मला आजी बोललास?
हो आजी, पण तू मला का खाणार आहेस?
कारण मी एक महाभयंकर अशी चेटकीण आहे.
नाही ग, तू किती गोड आहेस, चेटकीण वगैरे नाही आहेस तू.
काय तुला मला पाहून भीती नाही वाटत आहे?
छ्या! आपल्या आईला आणि आजीला बघून कधी कोणाला भीती वाटली आहे जे मला वाटेल?
भोलाच्या या भोलेपणाला पाहून त्या चेटकीनचे मन विरघळून जाते.
तू चांगला आहे म्हणूनच तुला सगळे चांगले वाटतात, पण हे जग असं नाही आहे रे बेटा. तू येथे का बरं आला आहेस?
आजी, मला हा मिठ्ठू घेऊन जायचा आहे म्हणून मी आलो आहे.
मिट्टूला घेऊन जायचं आहे हे ऐकून ती चेटकीण विचारात पडते, कारण त्या चेटकिणीचा जीव त्या मिठ्ठूमध्ये असतो.
आधी मला सांग, तुला हा मिठ्ठू घेऊन जाण्यासाठी कोणी सांगितलं आहे?
जंगलातल्या राजाने, त्यांनीच मला येथे पाठवलं आहे. मला माझ्या आईचं स्वप्न पूर्ण करायचं होतं, ह्यासाठीच मी राजकुमारीच्या स्वयंवरामध्ये भाग घेतला. तर तिथेच मला राजांनी हे आव्हान दिलं, म्हणून मी ह्या मिठ्ठूला घेऊन जाण्यासाठी आलो आहे.
या मिठ्ठू मध्ये माझा जीव आहे. जर तू त्याला घेऊन गेलास तर तो राजा याला मारून टाकेल, मग मीही मरूनच जाईल.
पण जर मी ह्या मिठ्ठूला घेऊन गेलो नाही तर माझं लग्न राजकुमारी सोबत होणार नाही, मग माझ्या आईची इच्छा पूर्ण होणार नाही, ती दुखी होईल.
भोला आपल्या आईची इच्छा पूर्ण करण्यासाठीच हे सर्व करत आहे हे त्या चेटकिणीच्या लक्षात येते आणि म्हणूनच ती तो मिठ्ठू त्याला द्यायला तयार होते, पण एका अटीवर.
तो जोपर्यंत मिठ्ठूला घेऊन परत येत नाही तोपर्यंत तुझी आई माझ्याकडे राहील. जर माझ्या मिठ्ठूला काही झालं तर तुझ्या आई ही जिवंत राहणार नाही. मान्य असेल तर आधी तुझ्या आईला घेऊन ये आणि मग हा मिठ्ठू घेऊन जा.
मग भोला चेटकिणीच्या सांगण्यानुसार त्याच्या आईला गुहेमध्ये घेऊन येतो. मग चेटकीण त्याच्या आईला ठेवून घेते आणि मिठ्ठू त्याला देऊन टाकते आणि मिठ्ठूला सुखरूप परत घेऊन येण्याची विनंतीही करते.
आजी, तू काहीच चिंता करू नको. मी तुला वचन देतो, मी मिठ्ठूला सुखरूप तुझ्यापर्यंत पुन्हा घेऊन येईन.
मग भोला त्या मिठ्ठूला घेऊन राजमहाली पोहोचतो. भोलाकडे तो मिठ्ठू पाहून सर्वच आश्चर्यचकित होतात.
वा भोला वा, मिठ्ठूला घेऊन येऊन तू खूपच मोठं काम केलं आहे.
मग राजन खूप आनंदामध्ये भोलाचं आणि राजकुमारीचं लग्न लावून देतात. लग्न झाल्यानंतर राजन बोलतो,
भोला बेटा, तुला माहित नाहीये तू किती मोठं काम केलं आहेस. ती चेटकीण जंगलातील प्राण्यांना खूपच त्रास देत होती, पण आता या मिठ्ठूला मारून त्या चटकणीच्या जाचापासून कायमची मुक्ती या जंगलाला मिळून जाईल आणि जंगलामध्ये शांती पसरेल.
पण महाराज, आपण मिठ्ठूला मारू नाही शकत.
मग भोला त्या पोपटाच्या बदल्यात त्याची आई त्या गुफेत ठेवून आला आहे हे सांगतो.
पण तुझ्या एका आईसाठी आम्ही पूर्ण जंगलाला धोक्यामध्ये नाही घालू शकत. इतका चांगली आलेली संधी आम्ही अशीच जाऊ देऊ नाही शकत. ह्या मिठ्ठूला तर मरावंच लागेल.
थांबा महाराज, काय तुम्ही तुमच्या राजकुमारीला विधवा झालेला पाहू शकाल का? बघा, जर मी मिठ्ठूला परत घेऊन गेलो नाही तर ती चेटकीण माझ्या आईला मारून टाकेल. मग मी माझ्या आईशिवाय नाही जगू शकणार. मग तुमची राजकुमारी तर विधवा होऊन जाईल. तुम्हाला हे चालेल का?
भोलाची ही गोष्ट ऐकून राजा विचारात पडतो.
तुम्ही चिंता नका करू, मी वादा करतो, ती चेटकीण आता जंगलातील कोणत्याच प्राणी किंवा पक्षाला त्रास नाही देणार.
मग आपल्या मुलीसाठी राजन तो पोपट भोलाला पुन्हा देऊन टाकतो. मग तो भोला त्या पोपटाला आणि राजकुमारीला घेऊन पुन्हा त्या गुफेमध्ये जातो. आजी, हे बघ, मी तुझा मिठ्ठू घेऊन आलो, आता मला माझी आई परत कर. मग ती चेटकीण त्या पोपटाला घेते आणि त्याच्या आईला परत करते.
आई बघ, मी लग्न केलं, आता तर तू आनंदी आहेस ना? हो बाळा, मी खूप आनंदी आहे. तूही असाच नेहमी खुश राहा. आजी, हे बघ, ही तुझी सून आहे. आम्हाला आशीर्वाद दे आणि झालं तर एखादं गिफ्ट पण दे, बरं का?
हो बाळा, बोल, तुला काय पाहिजे?
हेच की तू आता जसं माझी आजी बनून मला मदत केलीस ना, तशीच या जंगलातल्या सर्व प्राणी पक्ष्यांची आई बनून त्यांचं रक्षण करशील, त्यांना नेहमी साथ देशील, त्रास नाही देणार.
वा बेटे वा, तू जितका दिसायला सुंदर आहेस तितकाच मनानेही आहे. तू माझा मिठ्ठू परत आणून तुझं वचन पूर्ण केलं, तसंच तुझ्या आईच्या इच्छेखातर तू तुझे प्राणही धोक्यामध्ये टाकले. तू खरंच एक वीर आहेस आणि तेवढंच चांगलंही आहेस. म्हणून मी तुझं ऐकून आजपासून तू जे सांगशील तेच करेन.
मग त्या चेटकिणीने त्याच्यानंतर कधीच जंगलातल्या कोणत्याच प्राणी किंवा पक्षाला त्रास दिला नाही. सर्व आनंदाने राहू लागले. तर मित्रांनो, ह्या गोष्टीतून आपल्याला शिकवण मिळते की आपण आपल्या बुद्धी चातुर्याने मोठ्यातल्या मोठ्या संकटातून बाहेर पडू शकतो.